हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर आपला आजचा आहे रेग्युलर व्लॉग, पण थोडासा स्पेशल, कारण की आज आ केलेले आहेत मी लसणाचे आयते. तर तुम्ही चंद्रपूर, भंडारा किंवा नागपूर किंवा वर्धा किंवा यवतमाळ अशा ठिकाणाकडचे असतील तर तुम्हाला माहिती असतील हे लसणाचे आयते जे स्पेशली आपल्याकडे केले जातात. तर आज आहे सोमवार आणि मी हे लसणाचे आयते करते आहे. आणि हे लसणाचे आय लसूण जे आहे ती लसणाची हिरवी पात जे आहे ती आहे गावाकडून आलेली, जी माझ्या सासूबाईंनी पाठवलेलं आहे. आणि ते आज मी सकाळी सकाळी म्हटलं नाश्त्याला करून घ्यावं, नाहीतर मग ते हिरवीची पिवळी पडून जाते आणि फ्रीजमध्ये ठेवल्यावरती त्याची चव पूर्ण निघून जाते. म्हणून मग मी ते आज लसणाचे आयते करते. पण ते लसणाचे आयते करताना माझ्याकडनं एकही आयता चांगला झालेला नाही, कारण की ते लसणाचे आयते करायला एवढे अवघड असतात, कारण की ते साधतात कधी साधत नाही, त्याच्यामागे खूप मेहनत असते. ते जमणाऱ्यालाच जमतं, पण मला काही जमलं नाही, म्हणून मी कसंही ओबडधोबड केलं. काय आपल्या घरचेच आहेत, नावं काही ठेवणार नाही आहेत कोणी खायला, माझे पोरं कशाला नाव ठेवणार आहेत किंवा नवरासुद्धा नाव नाही ठेवणार खायसाठी. म्हटलं जसे येतात तसे बनवून घेते. आणि मग मस्तपैकी हे मी आयते बनवलेले आहेत. चव लागली बरं ब बस झालं, मग ते गोल होऊ दे किंवा वाकडे तिकडे होऊ दे, म्हणून मग मस्तपैकी मी आयते बनवले. थांबा अजून तुम्हाला एक मिनटं दाखवते. तर गावाकडनं आणलेला हा रानमेवा तुम्हाला आज दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता गावाकडनं आमच्या सासूबाईंनी आमच्या शेतावरती आलेल्या उगवलेल्या शेंगा, ज्या चवळीच्या शेंगा आहेत आणि तुरीच्या शेंगा, अशा म्हणजे घरच्या शेतावर लावलेल्या तुरीच्या शेंगा आणि ह्या चवळीच्या शेंगा गावाकडनं पाठवलेल्या आहेत. जे आमचे मोठे दीर आहेत ते गावाला गेलेले होते आणि गावाला गेल्यावरती ते त्यांनी घेऊन आले आणि त्याचसोबत ही लसणाची पातसुद्धा घेऊन आणली. तर मी हे आता सगळं सुपामध्ये काढून घेते, कारण की ह्याला ओलावा सुटलेला आहे, पाणी सुटलेलं आहे पिशवीमध्ये रात्रभर असल्यामुळे. ते कसे पहाटे सकाळी आले आणि ते रात्री निघाल्यामुळे ते रात्रभर पिशवीमध्ये होते गाडीमध्ये, त्यांना पाणी सुटलं, त्याच्यामुळं मग हे आता थोडंसं यांना हवा दाखवण्यासाठी मी यांना सुपामध्ये काढून घेते. तर ह्या घरच्या शेंगा आहेत आमच्या शेतावरच्या, खूप छान अशा टपोऱ्या शेंगा आहेत तुरीच्या. आणि ह्या पहिल्याच शेंगा आहेत, म्हणजे हा पहिला बार निघलेला त्याचा ह्या शेंगा आहेत आणि खूप छान शेंगा अशा आलेल्या आहेत. तर मला असं वाटतं किडक्या शेंगा नाही आहेत, कारण की यावर्षी आभाळ वगैरे काही नसेल, नाहीतर जेव्हा आभाळ असतं का त्यावेळेस आहे ना, म्हणजे शेंगा आल्या आणि आभाळ जर आलं ना तर शेंगाला खूप अळी लागते. तर मला तर ह्याच्यातल्या एक दोनच शेंगा अशा किडक्या दिसल्या, बाकी सगळ्या शेंगा खूप छान होत्या. म्हणजे यावर्षी शेंगा चांगल्या आहेत, यावर्षी तुरी छान निघणार आहेत. तर असं करता करता आपलं हे पण चालू होतं, पण ते आहेच, थोडंफार चांगलं निघणार, थोडंफार चांगलं निघणार नाही. आणि अजून एक रानमेवा मला एका शेजारच्या ताईने आणून दिला, जी तिची सासू गावाकडनं आली होती, सॉरी आई आली होत्या गावाकडून तिची, आणि त्या तिच्या आईने हा रानमेवा म्हणजे ही भाजी त्यांच्या शेतावरनं आणली होती. पण मला ही माहीत नाही कशी बनवायची किंवा या भाजीचं नावसुद्धा मला माहीत नाही काय आहे. तर मी आता ही भाजी यूट्यूबला सर्च पण कशी करणार ते सुद्धा माहीत नाही की याचं ना याचं नाव काय घेऊन मी यूट्यूबला सर्च करू की कशाची ही भाजी आहे आणि मी काय बनवू या भाजीचं म्हणून. असो म्हण ही आईला माहीत आहे माझ्या, मी आईला फोन करून विचारणार आहे की ही भाजी कशाची आहे. तर मस्तपैकी म्हणजे ही भाजी मला त्या ताईने देताना मला म्हटली होती की ही भाजी थोडीशी उकडून घ्यायची आणि उकडून तिचं उकडलेलं पाणी टाकून द्यायचं आणि नंतर मग भाजी बनवायची. तुला कांदा टाकायचा असेल तर कांदा टाकू शकतेस किंवा नाही टाकला तरी चालेल, लसणाने फोडणी दिली तरी चालेल. मग मग पण कसं कांदा टाकलेल्या भाज्या खूप छान लागतात. आमच्याकडे स्पेशली सगळ्याच भाज्यामध्ये कांदा, टमाटर, मिरची असतेच. इकडे कोणी कोणी टमाटर भेंडीत टाकत नाही किंवा प्रत्येकाला गवारची शेंगामध्ये शेंगदाणे पाहिजेत, भेंडीच्या भाजीमध्ये शेंगदाणे पाहिजेत, तसं आम्हाला प्रत्येकच भाजीमध्ये टमाटर पाहिजे म्हणजे पाहिजेच. तर अशा प्रकारे हे गावाकडनं सगळं आलेलं सामान आहे. अजून एक गोष्ट राहिलेली आहे जी नवे नवे तांदूळ आलेले ते दळून आणून त्याचा एक पीठ बनवून आणलेलं आहे. आणि ही पपईसुद्धा गावाकडूनच आलेली आहे. ही माझ्या सासूरकडून आलेली नाही, ही त्याच ताईने दिलेली आहे मला. तर जे नवीन तांदळाचं पीठ आहे ते यावर्षी आलेले धान चूर्णा करून धान दळून जे तांदूळ दळून आणले त्या तांदळाचं हे पीठ आहे, जे स्पेशली त्या लसणाच्या आयत्यासाठी माझ्या सासूबाईंनी दळून पाठवलेलं आहे गावाकडून. खरंच सासूची माया पण वेगळीच असते. भांडायचं म्हणजे भांड्याला भांडा लागतोच, पण कसं आपले जीव दूर राहतात, त्यांना आपल्या गावाकडचं सगळं भेटलं पाहिजे, त्यांना पण इकडची आवड आहे असं म्हणून त्या सगळं गावाला गेले माझे दीर की त्या गावाकडनं प्रत्येक वेळे काही ना काही पाठवत असतात. तर त्यांनी दुधीसुद्धा पाठवलेलं आहे. लौकीसारखंच असतं ते, पण खूप मोठं असतं. आता त्याचे दोन भाग करायचे, मग ते मग मला अर्धा येईल आणि जाऊबाईंकडे अर्धा जाईल. आम्ही एकत्र राहत नाही, वेगळे वेगळे राहतो. पण काही आलं की मला मी मी माझ्या नवऱ्याने काही आणलं की मी त्यांना देत असते, तिच्या नवऱ्याने काही आणलं की ते मला वरती पाठवत असते. असं घरना घरी माझ्या सासूबाईंकडूनच सांगणं आहे की दोघींनी एकमेकाला द्यायचं आणि आम्ही देतो, त्याच्यामध्ये काही वेगळं आम्ही करत नाही. तरी आता ह्या मस्तपैकी शेंगा मी थोड्या वेळानं उकळणार आहे. ह्याच्यामध्ये मस्त मिठाचं पाणी टाकून म्हणजे कुकरला लावणार आहे आणि मीठ टाक मीठ टाकून उकळणार आहे. तर चलो आता बाय बाय.